नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट जी असते त्याविषयी समजून घेणार आहोत, त्याविषयीच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. त्याचं स्वरूप काय असेल, अभ्यासक्रम काय असेल, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम ही जी परीक्षा असेल किंवा जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट असेल, ही साधारणतः नवोदय विद्यालय समितीद्वारे आयोजित केली जाते. दरवर्षी ही घेण्यात येते. ही एक निवड चाचणी आहे, सिलेक्शन टेस्ट असून यामध्ये जे प्रतिभाशाली विद्यार्थी असतात, जे हुशार गुणवंत विद्यार्थी असतात, त्यांना साधारणतः उच्च दर्जाचे जे शिक्षण मिळावं यासाठी ही एक नॅशनल लेवलची एक्झाम आहे. आता महाराष्ट्रात ही एक्झाम कशी घेतली जाते त्याविषयी आपण माहिती घेऊयात. सर्वप्रथम त्याची उद्दिष्टे जे असतील, त्याचे ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते काय आहेत, तर जे ग्रामीण भागातील प्रतिभाशाली विद्यार्थी असतील त्यांना मॉडर्न किंवा थोडंसं अपडेटेड आणि उच्च दर्जाचं जे शिक्षण आहे ते मोफत दिलं जातं. इतर शाळांमध्ये जर बघितलं, इंग्रजी शाळांमध्ये किंवा इतर काही CBSE माध्यमाच्या किंवा पॅटर्नच्या ज्या शाळा असतात इंग्रजी, त्यामध्ये भरमसाठ फी आकारली जाते. मात्र नवोदयमध्ये तुम्हाला <clears throat> हे शिक्षण <clears throat> मोफत मिळतं. त्यानंतर अनेक वेगवेगळ्या समाजातील मुलं, वेगवेगळ्या संस्कृतीतील मुलं त्या शाळांमध्ये शिकत असतात, त्यामुळं मुलांमध्ये एक एकात्मता वाढवणे हा सुद्धा त्याचा एक उद्दिष्ट आहे. तसंच विद्यार्थ्यांना सामाजिक जाणीव व्हावी किंवा त्यांच्यामधील नेतृत्व गुण जे असतील ते विकसित करणं सुद्धा या परीक्षेचं एक उद्दिष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले विद्यार्थी आहेत पण ते हुशार आहेत, अशा विद्यार्थ्यांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणं हे याचं सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आता याची पात्रता जी असेल, एलिजिबिलिटी, म्हणजेच साधारणतः कोणते विद्यार्थी या परीक्षेस बसू शकतात ते बघूयात. आता ज्या विद्यार्थ्याला नवोदय विद्यालयात प्रवेश घ्यायचा आहे, साधारणतः ज्या जिल्ह्यात त्या विद्यार्थ्याला नवोदय विद्यालयात प्रवेश घ्यायचा आहे त्याच जिल्ह्यातील तो विद्यार्थी रहिवासी असायला हवा. त्यानंतर त्या विद्यार्थ्यानं त्या जिल्ह्यातील शासकीय किंवा शासनमान्य किंवा इतर काही मान्यता प्राप्त शाळा ज्या असतील त्यामध्ये इयत्ता 5वीचे शिक्षण पूर्ण केलेलं असावं. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख ही साधारणतः 1 मे, म्हणजे सपोज तुम्ही 2026 सालची एक्झाम देणार असाल, 25-26 सालची नवोदय NVST म्हणजेच नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट देणार असाल, तर साधारणतः तुमची जन्मतारीख 1 मे 2013 ते 31 जुलै 2015 यांमध्ये असायला पाहिजे. हे दोन्ही दिवस त्यामध्ये समाविष्ट असतात. ओके, आता ही जी आहे तारीख ही दरवर्षी बदलू शकते, त्यासाठी तुम्हाला नवोदय विद्यालयाचं जे अधिकृत वेबसाईट असेल, अधिकृत संकेतस्थळ असेल त्यावर तपासावं लागेल.
त्यानंतर विद्यार्थी जो आहे तो इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी पूर्णपणे त्याच जिल्ह्यात शिकलेला असावा. ज्या जिल्ह्यात त्याला नवोदय किंवा ज्या जिल्ह्याच्या नवोदय शाळेमध्ये त्याला ऍडमिशन हवं आहे तर त्याच जिल्ह्यात तो विद्यार्थी शिकलेला असावा. त्यानंतर तो जो विद्यार्थी आहे तो साधारणतः ग्रामीण भागातील शाळेत शिकत असावा किंवा शहरी भागातील शाळेत शिकत असला तरी चालेल, परंतु ग्रामीण भागातील शाळेतील विद्यार्थ्यांना साधारणतः 80% असं प्रमाण आहे आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना 20% असं ऍडमिशनचं प्रमाण आहे. एक विद्यार्थी फक्त एकदाच परीक्षा देऊ शकतो, अनेक वेळा परीक्षा देऊ शकत नाही. एकदा त्यांना एक्झाम दिली की त्यानंतर तो ती परीक्षा परत रिपीट देऊ शकत नाही. तर याची अर्ज प्रक्रिया जी असेल ती साधारणतः ऑनलाईन पद्धतीने होते. त्यामध्ये नवोदय विद्यालय समितीचं जे अधिकृत संकेतस्थळ आहे म्हणजेच वेबसाईट आहे www.navodaya.gov.in, या वेबसाईटवर जाऊन तो फॉर्म तुम्ही भरू शकता. अर्ज भरण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र साधारणतः विद्यार्थ्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो, विद्यार्थ्याची स्वाक्षरी, पालकांची स्वाक्षरी, शाळेचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, त्यानंतर कास्टमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला इत्यादी गोष्टी लागतात. आणि तो जर ग्रामीण भागात असेल तर तसं त्याचं जे सर्टिफिकेट असेल, प्रमाणपत्र असेल तेही लागतं. हा अर्ज जो आहे तो पूर्णपणे विनामूल्य आहे आणि अर्ज भरण्याची जी तारीख असते ती नवोदय विद्यालयाच्या जी साधारणतः समितीची जी वेबसाईट आहे www.navodaya.gov.in तर यावरती जाहीर केली जाते, आपल्याला ती चेक करावी लागते. याची जी परीक्षा पद्धती आहे ती अशी आहे, साधारणतः परीक्षा ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची असते म्हणजे ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची असते, ज्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन दिलेले असतात, त्यापैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा असतो किंवा तो रंगवायचा असतो उत्तरपत्रिकेमध्ये. परीक्षा 3 विभागांमध्ये विभागलेली असते. एक मानसिक क्षमता चाचणी ज्याला आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणतो, ज्यामध्ये साधारणतः 40 प्रश्न, त्याचे गुण 50 आणि मिनिटं 60. ओके, त्याला वेळ जो असतो तो 60 मिनिटांचा असतो. त्यानंतर अंकगणित चाचणी म्हणजे अरिथमॅटिक टेस्ट हा दुसरा विभाग आहे, त्याचे 20 प्रश्न, त्याला गुण 25 आणि त्याला दिलेला वेळ हा 30 मिनिटं. आणि तिसरा विभाग जो आहे या परीक्षेचा तो म्हणजे भाषा चाचणी. पेपर हा एकच असतो, हे एकाच पेपरमध्ये हे 3 विभाग असतात, लक्षात ठेवा. 3 विभागांचे 3 सेपरेट पेपर नसतात. तिसरा जो विभाग आहे तो आहे लँग्वेज टेस्ट म्हणजेच भाषा चाचणी, ज्यामध्ये सुद्धा 20 प्रश्न आणि त्याला गुण 25 असतात आणि 30 मिनिटं, म्हणजे एकूण पाहिलं तर आपल्याकडे 80 प्रश्न असतात. 40 अधिक 20 अधिक 20 80 प्रश्न आणि एकूण गुण पाहिलं तर 50 25 25 म्हणजे एकूण 100 गुण असतात. 80 प्रश्नांना 100 गुण असतात. परीक्षा कालावधी हा साधारणतः 2 तासाचा असतो. मेंटल ॲबिलिटी टेस्ट मॅथ्ससाठी 1 तास आणि त्यानंतरचे पुढचे अर्धा अर्धा तास अंकगणित चाचणी आणि भाषा चाचणी यासाठी. प्रश्न जे असतात ते बहुपर्यायी असतात, MCQ स्वरूपाचे असतात, 4 ऑप्शन तुम्हाला तिथं दिलेले असतात. यामध्ये कोणतीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही, नकारात्मक गुण प्रणाली जी आहे ती यामध्ये नाही, म्हणजे तुमचं उत्तर चुकलं तर तुमचे कोणतेही मार्क्स कट होणार नाहीत, तिथे तुम्हाला 0 मार्क्स मिळतील.
याची जी निवड प्रक्रिया असते ती साधारणतः ही प्रवेश प्रक्रिया उत्तीर्ण झालेली जी विद्यार्थी असतात त्यांची गुणवत्ता यादी तयार केली जाते आणि त्या गुणवत्ता यादीनुसार विद्यार्थ्याची निवड केली जाते. ज्या विद्यार्थ्यात जेवढ्या उपलब्ध किंवा ज्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या उपलब्ध जागा आहेत त्या विद्यालयामध्ये, तर त्या जागानुसार ही निवड केली जाते. साधारणतः सपोज 60 जागा असतील तर 60 जागानुसार ही निवड केली जाते, त्यानुसार गुणवत्ता यादी तयार होते. यामध्ये 80% ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जातं आणि 20% साधारणतः शहरी भागातील विद्यार्थी असतात. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यासाठी इथं आरक्षण असतं. SC आणि ST साठी या ठिकाणी आरक्षण आहे, जे शासनाचं आरक्षण आहे ते आरक्षण इथं लागू होतं. तसंच महिला विद्यार्थी असतात, ज्या मुली असतात त्यांना सुद्धा इथं शासनाचं जे आरक्षण आहे ते इथं लागू आहे. त्यानंतर यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते समजूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवोदय विद्यालयाची जी अधिकृत वेबसाईट असेल यामध्ये आपल्याला नियमित माहिती चेक करावी लागेल. त्यांच्या ज्या तारखा असतील, ॲप्लिकेशन फॉर्मच्या तारखा वगैरे, तर या सगळ्या आपल्याला चेक कराव्या लागतील. त्याची जे अभ्यासक्रम आहे परीक्षेचा ती सुद्धा तुम्हाला नवोदय विद्यालयाच्या त्या समितीच्या वेबसाईटवर ही माहिती उपलब्ध आहे, ते आपण चेक करू शकता. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण तो अभ्यासक्रम एकदा बघूयात. तसंच परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी असतात त्यांनी साधारणतः मागील वर्षात ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यांचा चांगला सराव करावा, कारण ते उपयुक्त ठरतं. बऱ्यापैकी क्वेश्चन जे असतात ते साधारणतः त्याच प्रकारात येतात, तेच नसतात पण त्याच प्रकारचे प्रश्न असतात. त्यानंतर इथे एक नवोदय विद्यालय समितीची अधिकृत वेबसाईट जी आहे, संकेतस्थळ आहे, ते दिलेलं आहे. याच्यावर तुम्ही जाऊन सगळी माहिती ही चेक करू शकता. आता याचा जो अभ्यासक्रम आहे नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी, म्हणजे ज्याला JNVST आपण असं म्हणून जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट, याचा अभ्यासक्रम आणि त्यासाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्र आहे त्याची थोडीशी आपण सविस्तर माहिती घेऊयात. आता ही जी परीक्षा आहे इयत्ता 7वीसाठी आणि 9वीसाठी असते, इयत्ता 6वीसाठी आणि इयत्ता 9वीसाठी असते, 7वीसाठी नाही. इयत्ता 6वीच्या ऍडमिशनसाठी आणि इयत्ता 9वीच्या ऍडमिशनसाठी. तर इयत्ता 6वीच्या ऍडमिशनसाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो आपण इथं थोडासा बघूयात. साधारणतः 6वीच्या ऍडमिशनसाठी जी परीक्षा दिली जाते त्यासाठी जास्त मुलं बसतात, त्यामुळे आपण 6वीचा अभ्यासक्रम या ठिकाणी बघूयात. तर 3 प्रमुख विभाग त्यांचे असतात, 3 प्रमुख क्षमतांचं मूल्यांकन इथं केलं जातं. त्यामध्ये पहिली आपण बघितली मानसिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला साधारणतः त्याचे 40 गुण असतात आणि ज्याला मार्क्स हे 50 असतात, वेळ हा 1 तास असतो. याच्यात तर्क आणि तार्किक विचारसरणीचे म्हणजे लॉजिकल जे क्वेश्चन असतात ते खूप जास्त असतात. साधारणतः खाली काही विषय दिलेले आहेत, या विषयांवर, या व्यतिरिक्तही विषयांवर प्रश्न, पण हे कॉमन आहेत. विसंगत घटक ओळखणे म्हणजे ज्याला आपण ऑड वन आउट म्हणतो, आकृती जुळवणे, नमुना पूर्ण करणे, सादृश्य म्हणजे अॅनालॉजी जे असेल, रिलेशन असतात, भौमितिक आकृती ज्या असतात, भौमितिक आकृत्या ज्या असतात, त्यानंतर आरशातील प्रतिमा, अवकाशीय दृश्य, अंतर्भूत आकृत्या म्हणजे ज्या एम्बेडेड फिगर असतील, आकृत्यांवर जास्त प्रश्न असतात. त्यानंतर आकृती मालिका पूर्ण करणे, मिरर इमेजेस वगैरे आपण बघितलं. त्यानंतर काही पंच होल पॅटर्न्स असतात, छिद्रित नमुने असतात. बऱ्यापैकी यामध्ये तुम्हाला लॉजिकल जे क्वेश्चन असतात ते जास्त विचारले जातात. आकृत्यांवर आधारित लॉजिकल क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात.
त्यानंतर जो भाग आहे तो म्हणजे अंकगणित, अरिथमॅटिक टेस्ट. यामध्ये साधारणतः तुमचं मॅथ्सचं जे स्किल आहे ते चेक केलं जातं. गणितीय कौशल्य जे असतात, बेसिक मॅथ्स जे स्किल असतात ते चेक केलं जातं. त्यामध्ये नंबर अँड नंबर सिस्टम जी असते किंवा न्यूमॅरिक सिस्टम आहे त्यावर प्रश्न असतात, म्हणजे संख्या आणि संख्या प्रणालीवर प्रश्न असतात. त्यानंतर ज्या फंडामेंटल चार प्रोसेस आहेत, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, तर याच्यावर काही प्रश्न असतात. त्यानंतर पदावली असतात, त्यानंतर अपूर्णांक, दशांश, त्यानंतर लसावी आणि मसावी, पर्सेंटेज, सरळ व्याज, त्यानंतर अंतर, वेळ आणि वेग यावर काही क्वेश्चन असतात. नफा आणि तोटा, प्रॉफिट अँड लॉसवर काही क्वेश्चन असतात. त्यानंतर वस्तुमान म्हणजे measurement of mass, length, time, money, capacity, so मोजमापावर काही क्वेश्चन असतात, म्हणजे मापन पद्धतीवर काही क्वेश्चन असतात आणि त्यांचं कंपॅरिझन किंवा त्याचं जे युनिट कन्व्हर्जन आहे याविषयी काही बेसिक क्वेश्चन असतात. आणि तिसरा जो पार्ट आहे तो म्हणजे भाषा चाचणीचा. यामध्ये साधारणतः भाषेचं आकलन, मग उतारा वगैरे असे उतार्यावर काही प्रश्न असतात. आणि साधारणतः व्याकरणावर सुद्धा इथं आपल्याला काही प्रश्न बघायला मिळतात. म्हणजेच वाचन आकलन परिच्छेद जे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आहे त्याच्यावर काही प्रश्न असतात. त्यानंतर काही बेसिक ग्रामर असेल, तुमचं मूलभूत व्याकरण असेल आणि शब्दसाठा वोकॅबलरी जो असेल त्याच्यावर काही प्रश्न असतात, समानार्थी वगैरे शब्द. त्यानंतर भाषेचे आकलन जे आहे त्यावर काही प्रश्न असतात, तुम्हाला भाषा ती कशी समजते तर यावर काही आधारित प्रश्न असतात. तर असा हा सिलेबस आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे याविषयी जे कागदपत्र वगैरे आहे त्याची सगळ्यात अचूक जी करेक्ट इन्फॉर्मेशन असते ती नेहमी त्या नवोदय विद्यालय समितीच्या संकेतस्थळावर अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळते. तुम्हाला ती वेबसाईट नेहमी चेक करावी लागेल. कागदपत्र जे असतात त्यांची जी गरज असते किंवा त्यांची जी आवश्यकता असते त्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो दरवेळी, त्यामुळे ज्या काही अधिकृत सूचना आहेत त्या तपासणं आपल्याला आवश्यक असतं. तर आपण थोडंसं कागदपत्राविषयी बघूयात. हा अर्ज करताना तुम्हाला साधारणतः निवास पुरावा म्हणजे प्रूफ ऑफ रेसिडेन्स, तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्या जिल्ह्याचं तुम्ही रहिवासी आहात हे सिद्ध करणारे एक प्रमाणपत्र, ज्याला डोमासाईल किंवा प्रूफ ऑफ रेसिडेन्स म्हणतो, ते लागेल. तुमच्या वयाचा पुरावा, त्यासाठी तुमचं जन्म प्रमाणपत्र किंवा जन्मतारीख सिद्ध करणारे इतर कोणतंही अधिकृत कागदपत्र तुमच्याकडे असायला हवं. त्यानंतर तुमच्या अभ्यासाचा पुरावा, मग तुम्ही ज्या शाळेत शिकताय पाचवी पूर्ण केलेली आहे मग त्याचं प्रमाणपत्र, त्याचं जे पासिंग सर्टिफिकेट असेल ते, चौथी आणि पाचवी शासकीय आणि शासनमान्य किंवा इतर मान्यताप्राप्त शाळेत शिकलाय म्हणजे बोनाफाईड वगैरे तुम्हाला इथं लागतो. त्यानंतर ग्रामीण भागातील जे विद्यार्थी असतात त्यांचं रुरल एरिया सर्टिफिकेट, त्यांना ते ग्रामीण भागातील प्रमाणपत्र द्यावं लागतं. तर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल, तुम्हाला ते लागू असल्यास तुम्हाला साधारणतः त्या ग्रामीण भागातील शाळेत शिकला आहे असं सिद्ध करणारे एक प्रमाणपत्र द्यावं लागतं. त्यानंतर तुमचा पासपोर्ट आकाराचा जे छायाचित्र आहे, फोटोग्राफ आहे ते आयडेंटिफाय फोटोग्राफ आणि पालक आणि विद्यार्थ्यांची सही, स्वाक्षरी, तर इत्यादी गोष्टी तुम्हाला तो फॉर्म भरताना, तो JNVST अर्ज करताना इत्यादी कागदपत्र तुमच्याकडे जवळ असणं गरजेचं आहे. तर याविषयी अजून काही तुमच्या मनात शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही याच्या कमेंट बॉक्समध्ये ते प्रश्न लिहू शकता. जेवढं शक्य असेल तेवढ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.